राहता शहराजवळ असणाऱ्या खटकळी परिसरामध्ये दिलीप नावाच्या तरुणानं आपली जीवनयात्रा संपवली. दिलीप हा एकवीस वर्षाचा तरुण होता. त्याने नायलॉन दोरीच्या सहाय्याने सुबाबळीच्या झाडाला दोर लटकवून स्वतःची जीवनयात्रा संपवली. आत्महत्या हे समस्येवरचं उत्तर नाही, ते कायम दुःखच निर्माण करत असतं. दरम्यान या प्रकरणी परिसरामध्ये दिलीप याच्या मृत्यूबद्दल हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. दिलीप हा साकोरे येथील रहिवासी असून त्याने आत्महत्या करण्यासाठी ठिकाण निवडलं होतं खटकळीजवळील पिंपळस शिवार. दिलीप सोनवणे या तरुणाच्या मृत्यूचा, आत्महत्येचा तपास राहता पोलीस ठाण्याचे कर्मचारी करत आहेत. आज दुपारी झालेल्या घटनेतून अनेकांनी हळहळ व्यक्त केलेली आहे. आत्महत्या केल्याने प्रश्न सुटत नसतात, तर उलट प्रश्न निर्माण होत असतात. स्वतःवर आणि आपल्या क्षमतांवर तरुणांनी विश्वास ठेवला पाहिजे. अंधार किती असला तरी प्रकाश हा येतोच. समस्या किती मोठी असली तरी ती तुमच्या धैर्यापेक्षा मोठी नसते. म्हणूनच आत्महत्या हा पर्याय कधीच नसतो. जीवन अमूल्य आहे, ते जपा, तेच खरी जिंकण्याची वाट आहे. Godfather media, Rahata.